होतय कलावण्या भीमाला, तिने थपल्या किती गौऱ्या.
अरे ती रमाई होती 9 कोटीची माता.
मग मग
ठीक आहे, खरं आहे की नाही? ती काय बोलतो, ती आवाज पण असं एखाद्या गाढवासारखा आहे, पाय पाय लावले का आपलं. अरे
गाढव कधी गाणं म्हणतय का? गाढवासारखा म्हणायला लागतं. गाढव कधी कधी गाढव कसा आवाज असतो माहिती? गाढव तुम्ही कधी कधी आरडतात का? तसा गाढवाचा आवाज असतो.
हा, मी आवडतो तशी गाढवाचा आवाज आणि तू बोलली म्हणजे चांगला आवाज.
हा, मग गाढव कोकिळासारखं गाणं गाते मी.
अरे ढोले हे वर पाहाय ना, हे डुबरम डबरम कुठं चाललाय सगळा.
तुम्हाला काय करायचंय माझ्या याच्याहून?
अरे सकाळी उठ, व्यायाम कर, काय ते कर. हे डुमरा डाबरा निसा चाललाय का काय? तर मी मग तोंडा थोड आणि मलनाथाची खोड.
आता ना मी ना एकाच दिवसात तुम्हाला सांगा, व्यायाम आता ना एकाच दिवसात मी कमी होणार आहे.
हा, एका दिवसात.
एकाच दिवसात कमी होऊन दाखवणार तुम्हाला.
आणि जर नाही झालीस तर?
नाही झाले तर पुढच्या पुढे बघू.
हा, बर ठीक आहे, चाल.
मी आता बघा,
एका दिवसात करून दाखव मला.
हा करून दाखवणार आहे म्हणजे दाखवणार आहे.
हा, एका दिवसात व्यायाम.
कसा व्यायाम करते मला फक्त सांगा कसा करते.
मी सांगू तुला कसा करते.
मग कोण सांगणार आहे? हा मला येते काय असं करायचं.
बंद केला रे, चालू.
येतोय येतोय येतोय
आपण ते चालू ठेवलंय ना ते.
येतोय. हा हे काय येते, हे काय
वा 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 वा, त्या बापाने केला होता असा व्यायाम नाही.
मग कसं करते?
अरे हा हा, वा वा, हा, लय मान मोकळी बोलून मला काही सांगू तर.
आणखीन एक स्टेप आहे मला, आणखीन एक येते. असं करायचं, इथून असं करायचं
हा, कर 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 कर.
आणि
हा हा, वा वा वा, शबास, वा. काय व्यायाम नाही, कर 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 व्यायाम. तुला एका दिवसात तू जर ह्या बापाची खरी लेक असेल ना, खरी लेक असेल ना
ही माझी एक दिवसात कमी करायची. मग तुम्हाला काय म्हणायचं? मग बापाची खोटी लेख आहे मग म्हणायचंय काय तुम्हाला?
तो. अरे पण मला हे चॅलेंज केलंस तू की एका दिवसामध्ये तुझं weight loss होणार आहे पूर्ण, हे ढोबरा डाबरा.
तुम्हाला कोणची घाबरी डोबरी वाटायली? मी
मग एका दिवसामध्ये हे अमेरिकेच्या सायंटिस्टने पण नसेल केलं की एका दिवसामध्ये माझं एवढं weight loss होणार आहे म्हणून.
होईन होईन होईन, मी करू शकते.
चल ठीक आहे, कर, बर बर कर,
मी अमेरिकेची नाही, मी भारतामधली, पण भारतामधली होऊ शकते.
बर ठीक आहे. भारतामध्ये लोक काही कमजोर नाही, मला पण माहिती आहे, पण तू भारताच्या थोडीशी वेगळी आहेस, समजलं? एका दिवसामध्ये आणि अमेरिका शास्त्रज्ञ पण तुझ्या पुढे हरतील सगळे डायरेक्ट यार.
कशी? पण अमेरिकेत तुम्हाला अमेरिकेचं याचं आलं का
अरे हे सांगतो, एका दिवसामध्ये weight loss करणं तुला माहिती काय?
काय?
लोक लाखो करोड हे झिजवण्यासाठी, माझ्यासारखे पर्सनॅलिटी बनवण्यासाठी करतात. हे असं ढाबरू ढुबरं काय काय six pack, six pack.
हे तुमचं नाही का हे? हे काय मला चालत सांगायला तर कोणचा पॅक आहे? फॅमिली पॅक आहे, सिक्स पॅक नाही.
फॅमिली पॅक नाही. हे कपडे वगैरे घातले पण तुला वाटतं तसं, पण फॅमिली पॅक नाही.
हे फॅमिली पॅक आहे, कुठं नाही सिक्स पॅक.
हे असं ढुबरं ढाबरं नाहीये. त्याच्या मेंटेन करण्यासाठी दररोज जवळजवळ 1.5 तास व्यायाम करतोय.
हा, मग माझा व्यायाम करायला तर तुम्हाला प्रॉब्लेम काय? मी काढायला ना व्यायाम
आपण बोलून पण काय केली की मी एका दिवसामध्ये पूर्ण म्हणजे मेंटेन होणार, म्हणजे मॉडेल होणार, एका हिरोईन होणार.
करणार आता. बघ तुम्ही साईड लावा, मी तुम्ही साईड लावा, मी व्यायाम काढणार आहे.
ठीक आहे, चल कर. वा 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 वा, नजर पडली ते पण बरे पडला.
काय काढले? 2,
वा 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 वा.
3, हे बस झाला. आता दुसरा
हा, हे बस झाला. किती किती माल्यामधून?
किती का 12 ना, तुम्हाला काय करायचं आता? दुसरी स्टेप.
ओके, दुसरं किती स्टेप करणार तू आज तुझं weight loss होणार?
तुम्हाला काय करायचं? मी दुसरी स्टेप करायले ना.
अरे तू माझ्याशी फर्स्ट चॅलेंज केलंस, माझ्यासारखी हँडसम होऊन दाखणार, बरोबर आहे की नाही?
मी काय लेडी माणूस आहे काय? मी हँडसम व्हायला?
अरे पण मी काय बोललो, माझ्यासारखी हँडसम होऊन दाखणार, माझ्यासारखी.
अहो तोंड बघा ना काय धडाचं हे, हँडसम म्हणायला स्वतःला.
अरे हँडसमच आहे.
तुम्ही हँडसम काय हँडसम?
ब्रँड आहे, ब्रँड
कोण म्हणे हँडसम तुम्ही?
नो, ब्रँड आहे, ब्रँड सुभाष खरात.
कोणता बँड आहे तुम्हाला सांगते ना मी, दोन्ही कडून वाजवते ते बँड आहे का तर?
माझ्या पाठीमागे ना चाललो जरी ना
हा हा, कुत्रे मागे लागत आहेत मैदानातले. मग कोण?
तोंड सांभाळून बोलायचं जरा, माझ्या डोक्यात जाऊन काय सांगतो आधी.
मग तुम्ही कशी म्हणतात मी चाललो जर तर?
चाललो जरीही तो मला मागून लोक बघते कोण चाललाय.
कोण चालला नाही.
तुझ्यासारखे हे ढुबर ढाबर घेऊन कोणी असं नाहीये, समजलं ना? मग तोंड नाही धुणं मला नटायची कोण असं चालू झालं तुझं आता.
तुम्हाला काय कर बरं? मी गाणं म्हणत होते, तुम्हाला प्रॉब्लेम काय? आज सकाळी सकाळी काय काय जोर आलाय तुम्हाला भांडणाचा?
भांडणाचा जोर नाहीये. तू काय बोललीस की कम से कम मी एका दिवसामध्ये weight loss करणार, तो ते करून दाखव ना.
करणार ना मग करायचं.
चल कर.
साईड लावा आता, साईड.
हा चल कर.
आता कोणची स्टेप राहिली?
आता कोणती स्टेप? आता पोट हळूची स्टेप.
<laughs> तुम्हाला काय करणार?
हा
हा साईडला.
अरे होतो साईडला.
एक,
बापो, झालं झालं, लॉस झालं.
मी व्यायाम काढायला लागले.
काय कर, चल कर. मला चाय बनत होता पण आता तुझा वेट लॉसच बघायचं मला फक्त.
आता काय माझ्या थोबाडासमोर उभं राहतात?
हा चल कर, चल बरं, हा चल कर.
1, 2, 3.
हा हा अरे कर ना, कर.
करणार आहे मी, करणार आहे मी, हार मानणार नाही. आता तिसरं स्टेप.
हा स्टेप असे स्टेप किती स्टेप मध्ये तुझा weight loss होणार आहे?
आता किती का करे ना, तुम्हाला काय करायचंय करायले.
हा? तुझ्यामुळे माझं चाय पेंडिंग बनायचा बाकी, मला चाय प्यायचा आहे. सकाळचे 9:30 वाजले तर ऑफिसला निघायचं. तुझ्या weight loss कसं होणार ते मला बघायचं.
आता एक स्टेप बाकी आहे म्हणले ना, एक नाही आणखी लय मोठं, आणखी लय मोठं
हा बरं, एक स्टेप बाकी आहे. एक स्टेप मध्ये पूर्ण ते डुबरम दाबून खाली होणार आहे.
होणार आहे, होणार आहे.
हा ठीक आहे, कर.
साईडला असं करायचं.
हा हा. अरे बापरे, ही स्टमकचा व्यायाम. हा हा माहिती आहे मला स्टमकचा व्यायाम.
2,
हा वा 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 वा, काय कंबर मोडून घ्यावा ते यार, डोक्याला ताण. हा झालं weight loss.
थांबा जरा, चमक भरली ना.
चमक भरली ना, ठीक आहे. म्हणजे गध्यापुढे वाचली की तर रातचा गोंधळ बरा होता एकच. अरे
चमक भरले म्हणून थांबले.
माझा एक
हा,
मी असं मेंटेन राहण्यासाठी ना जवळ जवळ 2 वर्षापासून असा व्यायाम करतो. किती वर्षापासून? 2 वर्षापासून. देरे हरी पलंगावरी एका दिवसात weight loss हे तुझ्या बापाने केलं होतं का तुझ्या?
मला चमक भरली म्हणून थांबले, मला नाहीतर ना व्यायाम तुम्हाला मी एका दिवसातच कमी झाले असते.
काय तो मी मग तोंडा धुड मला उठावर बसवा असं काहीतरी मन आहे ते रिअल सांगतो मी तुला. किती बरं मला सांग आता किती केलं, किती हे केलं, व्यायाम केला असता, किती weight loss झाला?
बरं, तुम्हाला माझ्या पोटाहून करायचंय काय?
करायचं काय म्हणजे मग का बोललीस तू की मी weight loss करणार, असे करणार, तसं करणार, पण केलंस नाही.
मग
मग
तुम्हाला काय गरज काय तुम्हाला? तुम्ही निघा, निघा बरं तुम्ही, उगा माझ्या डोक्यात जाऊ नका आणि मग सकाळी सकाळी हे नका.
हात खाली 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 हात खाली करायचं,
आज मला तुम्हाला काय वाटत होतं आता हे चमक भरून काय?
weight loss करतो.
तुम्हाला मी विचारलं तुम्ही मला की चमक भरली तर कुठं भरली म्हणून विचारलं नाही, विचारलं का?
पण तू
तिथं तुमच्याच जागेवर म्हणजे माय बापा असते तर मला म्हणले असते, बाई काय झाले तुला?
मला चॅलेंज काय? हा
अरे नवरा तर नवरा असतो, मला वाटते आज मेली तर मी उद्या दुसरी करीन, है ना?
कोण
तुम्हाला असंच वाटतंय ना, ही आज मरून गेली ना तरी मी
माझ्या मनात कसं ओळखतेस नाही, सॉरी काय तसं नाहीये, पण तू मला चॅलेंज केलंस की तू माझ्यासारखे होऊन दाखवणार, पण मी तुझं ऐकलं ना.
हा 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 तुम्हाला वाटतंय आज मेली म्हणून
आता कुठे लॉस झालं, किती व्यायाम केला, कुठे हे ढुबरं डाबरं काय
तुम्हाला असंच वाटतंय ना? तुम्ही एका शब्दाने तरी विचारलं का मला?
तुझ्यामुळे मला ते चाय बनवायचं होतं, हे सगळं सामान घेऊन आलो. मला चाय बनवून सकाळी सकाळी वाटलं तर मला मी असं व्यायाम करणार, तसं व्यायाम करणार, मी weight loss करणार.
पण तुम्हाला वाटलं
अरे तुला सांगतो, जर अधिकारी पाहिजे पहिली मध्ये जावं लागतं, दुसरी मध्ये जावं लागतं, तिसरी मध्ये जावं लागतं, चौथी मध्ये जावं लागतं.
हा जावं तिकडे तुमची पहिली दुसरी. मला चमक भरली नसती ना तुम्ही आज आजच्या आज तुम्हाला भेटलं असतं.
weight loss झाला असता. हा चल बरं बरं ठीक आहे कर.
हा नाही, पण आता होणारच नाही ना, माझ्या इथं चमक भरायला लागली.
अरे मग सिम्पल थिंग आहे, चॅलेंज होत नाही.
मी उद्या करून दाखवणार.
उद्या उद्या काय मुहूर्त, उद्या काय?
हा, आज नाही, उद्या नाही, आज माझी चमक भरली म्हणून शांत आहे, उद्या मी करून दाखवणार.
हा उद्या करून दाखवणार पक्का?
हा हा हा, उद्या पक्का करून दाखवणार.
म्हणजे हे सगळं ढुबरं ढाबरं निघून जाईल उद्या.
डाबरं म्हणायचं नाही तुमच्या बापाच्या घरचं खाते का मी डाबरं डाबरं म्हणायला?
अरे
तुमचा बाप आणून कमवून खाऊ घालतोय. बापाने जाऊ 35,000 रुपये हुंडा दिलाय तेव्हा तुमचं घर बांधलं, त्या घरामध्ये तुम्ही राहतात.
हे तुझी चंबडीच्या हात ना मला टच झाली नाही.
चालेल, चला.